पाठवायचं की ते रुपाल मॅडम मला म्हणते कसं पाठवायचं ते पाठवतो.
ते घेऊया काय ॲप?
ॲप घेतलाय मी, त्यांना विचारून पाठवूया आज काय काय करायचं.
जेवढे झाले तेवढे तरी पाठवा, म्हणजे का तुमचं काम चालू आहे असं कळलं नाही.
चालेल. ते नसरीन मॅडम कशी घेतला तुमच्या नाही दिले काय तुम्ही? फोन चालू नाही, नसरीन मॅडमचे.
माझे सगळे व्हिडिओ तुमच्याच मोबाईलला आहेत. होय.
आपले होय, मी फक्त व्हिडिओ करत होते, मोबाईल त्यांचा होता.
मग त्यांना पाठवायला
त्यांना पाठवायला लावतो. चालू करूया.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आता हे बघा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. आता आज आपण प्रतिज्ञा घेतली, प्रतिज्ञा ऐकली. त्या प्रतिज्ञेमध्ये भारत माझा देश आहे हे प्रत्येक वाक्य तुम्ही बोलला.
हं. होय.
प्रतिज्ञा होती भारत माझा देश आहे. मग भारत माझा देश आहे माझा असंच का बरं त्यामध्ये वाक्य बोलला असेल, सांगा बरं मला कोणीतरी. भारत मग हे खालच्या दर्जाचं काम आहे असं लोक गावकरी त्यांना म्हणत होते. पण त्यांना काय वाटायचं की आपण लोकांच्यामध्ये जागृती निर्माण करणे किंवा लोकांना सांगणे, आदेश देणे याच्यापेक्षा स्वतः झाडू घेऊन स्वतः ते कृती करणे याच्यामध्ये जास्त फरक पडेल लोकांच्यावरती असं त्यांना वाटायचं. म्हणून ते काय करायचे, स्वतः झाडू घेऊन स्वतः परिसर, अंगण, रस्ते सगळे झाडू लागायचे व गावकरी लोक हे त्यांना प्रश्न विचारायचे की तुम्ही असं का करताय, का करताय. पण त्यांनी काय म्हणायचे, मी स्वतः जबाबदारी घेतली आहे की मी हा देश स्वच्छ ठेवेन, मी हा परिसर स्वच्छ ठेवेन, मी हा प्रत्येक भाग स्वच्छ ठेवेन, ही मी स्वतः जबाबदारी घेतली आहे म्हणून मी हे काम आवडीने करतोय. त्यांच्या घरचे लोकही, त्यांचे मोठे भाऊ आले, त्यांनीही त्यांना विचारलं की तू एवढा शिकलास, विलायतीमधून शिक्षण घेऊन आलास, पण तू असं का करतोयस, तू काहीतरी निश्चित केलंयस का आयुष्यामध्ये पुढं काय करायचंय किंवा काय नाही, तू अशा कृती करतोयस, गावकरी लोक तुला बोलतात की तू असं प्रत्येक ह्याच्यात झाडू घेऊन फिरतोय किंवा काय लिहिलेले असते बोर्ड, रेल्वेचा प्रवास करताना सूचना काय लिहिलेल्या असतात?
स्वच्छ
हां, आणखीन
स्त्रियांसाठी
येथे थुंकू नये हा बोर्ड लिहिलेला असतोय.
हा ते पण.
समोर बसलेला व्यक्ती काय करतोय, थुंकू नये ह्या अक्षरावरतीच थुंकून टाकतोय खिडकीमध्ये. मग मी त्याला काय विचारला प्रश्न, इथे बोर्ड लिहिलेला आहे येथे थुंकू नये, मग तुम्ही इथे का थुंकलाय? मग तो प्रश्न काय करतोय, गाडी तुझ्या बापाची आहे का? मग लेखक काय म्हणतात, गाडी तुझ्याही बापाची नाहीये, माझ्याही बापाची नाहीये, म्हणून आपण ती घाण करायची का?
नाही.
नाही.
मग हाच उद्देश आहे त्यामध्ये की आपण स्वतः आपला भारत देश, आपला परिसर, आपल्या सगळ्या वस्तू हे म्हणून आपण काळजी त्याची घेत नाही. तर सर्वांनी असंच केलं पाहिजे. काही चांगल्या सवयी आहेत काय?
नाही.
ज्या शासनाने, ज्या प्रत्येकाने सूचना जे दिलेल्या असतात त्या आपण ह्या पाळल्या पाहिजेत. तरी झाडू लागायचे. मग त्याला गावकरी लोक त्यांना विचारायचे की तुम्ही का रस्ता स्वच्छ करताय, असं घाणीचं काम का करताय? मग.